नमस्कार मंडळी, कशा आहात? Healthy life या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आजूबाजूला लक्ष दिलं का? आपल्या आसपास सध्या ताप, अंगदुखी, खोकला अशी लक्षणं असलेले अनेक लोक दिसत आहेत. dengue, viral fever आणि पुन्हा कोविडच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण काळजी करू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हे आजार कसे टाळायचे आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण कसं करायचं. शे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता बोलूया dengue या आजाराबद्दल. हा आजार कशामुळे होतो? एका छोट्या डासामुळे. हो, एडिस इजिप्ती नावाचा डास dengue व्हायरस पसरवतो. हा डास कुठे वाढतो? आपल्या घराभोवतीच वाढतो हा. पाण्यामध्ये, कुंड्या, टाक्या, ड्रममध्ये साचलेलं पाणी म्हणजे यांचं घर. डेंग्यूची लक्षणं काय असतात बरं? अचानक ताप येतो, डोळ्यांच्या मागे वेदना होतात, अंगदुखी होते, उलट्या होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्त तपासल्यानंतर लक्षात येतं की रक्तातील प्लेटलेट्स कमी झालेले आहेत.
डेंग्यूचं निदान झाल्यानंतर घाबरून जाण्याचं कारण नाही. ही लक्षणं dengue म डेंग्यूच्या पेशंटमध्ये बहुतेक रुग्णांना अशी लक्षणं दिसतात, पण काही काहीच लोकांमध्ये प्लेटलेट्स कमी होऊन कॉम्प्लिकेशन्स होतात. त्यामुळे dengue झाला म्हणून घाबरून जाण्याचं कारण नाही. प्लेटलेट्स कमी झाल्यामुळे तापासोबतच रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. नाकातून किंवा हिरड्यामधून रक्तस्राव होऊ शकतो. उलटी किंवा लघवीतून रक्त बाहेर पडू शकतं आणि सतत तहान लागते, अशक्तपणा जाणवतो. गंभीर स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदू, फुफ्फुस आणि किडनीवरही परिणाम होऊ शकतो.
कधीकधी हा dengue आजार रुग्णासाठी धोकादायक जीवघेणासुद्धा ठरू शकतो. म्हणून जर असा ताप आला तर लगेच तुम्ही डॉक्टरांना दाखवा. डॉक्टर तुमची सी बी सी टेस्ट करून घेतील, त्यात लक्षात येईल तुमचं डब्ल्यू बी सी किती आहे, प्लेटलेट्स किती आहे. मग शंका असेल तर डॉक्टर तुमची N S one antigen test करून घेतात. तर डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे वागा. काय करायचं नाही या डेंग्यूमध्ये? ॲस्प्रिन घेऊ नका, यामुळे रक्तस्राव हा वाढू शकतो. आता डेंग्यूमध्ये करायचं काय? भरपूर पाणी प्या, ओ आर एस घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच औषधं घ्या. अँटीबायोटिक्स मनाने घेऊ नका, त्यामुळे रेझिस्टन्स डेव्हलप होत आहे, म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्यानेच अँटीबायोटिक्सचा वापर करा. आता बोलूया viral fever याविषयी. हवामान बदललं की तापाचं प्रमाण वाढतं. कारण काय? तर व्हायरस. लक्षणं कशी असतात? तर ताप, अंगदुखी, थकवा, घसा दुखणं, खोकला, काही वेळा उलट्या आणि जुलाबसुद्धा होऊ शकतात. मग करायचं काय?
सगळ्यात आधी मन महत्त्वाचं म्हणजे विश्रांती घ्यायची, भरपूर पाणी प्यायचं, गरम सूप घ्यायचं, आयुर्वेदिक काढे माहीत असतील तर ते काढे घ्यायची, गरज असेल तर डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घ्यायची. डॉक्टर पॅरासिटामॉल सेफ ड्रग देतात, पण अँटीबायोटिक चुकूनही घेऊ नका. व्हायरल फिवरला त्याचा काहीही उपयोग होत नाही. नंतर तिसरा आजार या दिवसामध्ये आपल्याला आढळत आहे तो म्हणजे कोविड. कोविड संपला असं तुम्हाला वाटतंय ना, पण नाही, अजूनही नवे व्हेरियंट्स येत आहेत. काहींना ताप, खोकला, घसा दुखणं आणि अजूनही चव न लागणं, वास न येणं ही लक्षणं दिसत आहेत. मग करायचं काय? तर आधी आपलं लसीकरण झालेलं आहे का हे बघा. बहुतेकांचं लसीकरण झालेलं असणारच आहे. मास्क वापरा. आपण कोविड काळामध्ये किती मास्क वापरला? लक्षणं असतील, आजूबाजूला तसे पेशंट असतील तर मास्क वापरायला काहीच हरकत नाही, कारण prevention is better than cure. हात वारंवार धुवा, गर्दी टाळा, गर्दीमध्ये जाणं टाळा आणि ताप खोकला असेल तर टेस्ट करून घ्या. तुमचे डॉक्टर सांगतील तुम्हाला टेस्ट करायची की नाही ते. आपल्यामुळे दुसऱ्यांना धोका होऊ नये ही आपली जबाबदारी आहे. आता बघूया प्रिव्हेन्शन टिप्स. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, आजार टाळण्यासाठी काय करायचं. घराभोवती पाणी साचू देऊ नका. डासांपासून बचावासाठी मच्छरदाणी वापरा. हात वारंवार धुवा, मास्क वापरा. रोज हळदीचं दूध, आयुर्वेदिक काढे, ताज्या भाज्या आणि फळं खा. इम्युनिटी वाढवण्यासाठी हे खूप उपयोगी आहे. आणि पुरेशी झोप घ्या आणि भरपूर पाणी प्या. मित्रांनो, आजची ही माहिती फक्त तुमच्यासाठी नाही, तुमच्या कुटुंबासाठी, समाजासाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण एक छोटीशी माहिती अनेकांचे प्राण वाचवू शकते. स्वस्थ रहा, सुरक्षित रहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन आरोग्यदायी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.